नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्यातल्या अतिवृष्टीग्रस्तांची अवस्था सरकारनं आगीतून फुफाट्यात अशीच केली आहे. कारण सरकारनं शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या नावाखाली अतिवृष्टीच्या मदतीसाठी जी e-KYCची अट होती ती रद्द केली. त्याऐवजी ॲग्रीस्टॅकच्या नोंदीनुसार शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारनं नुकताच घेतला. परंतु प्रत्यक्षात राज्यातल्या जवळपास पंचवीस ते तीस टक्के शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टॅकची नोंदणी नाही आहे, म्हणजे ॲग्रीस्टॅकचा नंबर नाही आहे. त्यातल्या त्यात मराठवाड्यात किंवा ज्या भागामध्ये सर्वाधिक पिकांचं नुकसान झालं त्या मराठवाड्यामध्ये देखील हे प्रमाण जवळपास तीस टक्के आहे. अनेक शेतकरी आणि अधिकाऱ्यांनी सांगितलं की मराठवाड्यातल्या जवळपास तीस टक्के शेतकऱ्यांनी अद्यापपर्यंत ॲग्रीस्टॅकची नोंदणी केलेली नाही. मग ॲग्रीस्टॅकची नोंदणी नसलेल्या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार नाही का, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. आता नुकसान तर सरसकट आहे, सगळीकडे आहे, त्यामुळे सरकारनं ॲग्रीस्टॅकच्या नोंदणीचं जे काही बंधन घातलं ते देखील काढून टाकावं आणि सरसकट मदत द्यावी अशी मागणी आता शेतकरी करतायत. तसंच अनेक नेत्यांनी देखील अशी मागणी केली की ॲग्रीस्टॅकचं जे काही बंधन घातलं ते काढून टाकावं. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की agristack नेमकं काय आहे. ॲग्रीस्टॅकमध्ये शेतकऱ्याची सगळी माहिती दिलेली असते की नेमकं शेतकऱ्याकडे किती जमीन आहे, ते शेतकऱ्याकडे नेमकी पिकं कुठली होतात, त्यानंतर त्या त्यासाठी कागदपत्र देखील लागतात, बँकेचे कागदपत्र लागतात, त्यानंतर नंबर त्याच्याशी लिंक करावा लागतो. अशा अनेक कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर त्या शेतकऱ्याला एक आधारप्रमाणे एक नंबर मिळतो, ज्याला आपण ॲग्रीस्टॅकचा नंबर म्हणत असतो. आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ॲग्रीस्टॅकच्या नोंदीनुसार म्हणजे शेतकऱ्याकडे जशी जमीन आहे त्यानुसार शेतकऱ्याला मदत दिली जाणार आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकचा नंबर काढलेलाच नाही आहे, कारण agristack बंधनकारक होणार हे शेतकऱ्यांना माहिती होतं, परंतु पहिल्यांदाच कुठल्या तरी मदतीसाठी agristack बंधनकारक केलं जात आहे. आता विशेष म्हणजे की नुकसान हे केवळ सप्टेंबर महिन्यात झालं नाही आहे, जून, जुलै आणि ऑगस्ट या तीनही महिन्यांमध्ये पिकांचं नुकसान झालं होतं. आता ऑगस्टमध्ये ज्या जिल्ह्यांमध्ये पिकांचं नुकसान झालं त्यापैकी काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना मदत देण्यासाठीचे जी आर देखील निघाले, म्हणजे शासन आदेश निघाले होते. त्यापैकी काही जिल्ह्यांमध्ये काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदतीची रक्कम देखील जमा व्हायला सुरुवात झाली आहे. म्हणजे सरकारनं जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्यांमध्ये अतिवृष्टीची मदत देण्यासाठी शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅकची नोंदणी म्हणजे ॲग्रीस्टॅकचा नंबर बंधनकारक केला नाही, परंतु सप्टेंबर महिन्याच्या मदतीसाठी सरकारनं आता ॲग्रीस्टॅकच्या नोंदणीप्रमाणे मदत देण्याचं जाहीर केलं आहे. परंतु याला शेतकरी विरोध करतायत, कारण पहिल्या तीन महिन्यांमध्ये सरकारनं असं कुठलंही बंधन घातलं नाही. तसंच सरकार agristack अचानक बंधनकारक करतंय किंवा ॲग्रीस्टॅकच्या नोंदीनुसार मदत देतंय, त्यामुळं अनेक शेतकऱ्यांना या मदतीपासून वंचित राहू शकतं अशी भीती व्यक्त केली जाते आहे. आता ॲग्रीस्टॅकला शेतकऱ्यांचा किंवा कोणाचाही विरोध नाही आहे. शेतकऱ्यांची सगळी नोंदणी म्हणजे शेत आपली शेती किती आहे, आपल्या राज्यामध्ये शेती किती आहे, प्रत्येक शेतकऱ्याची शेती किती आहे, पीक पद्धती नेमकी कशी आहे, त्या शेतकऱ्याचं इतर अर्थकारण काय हे यातून स्पष्ट होऊ शकतं. परंतु नेमकं या कालावधीमध्ये agristack बंधनकारक करणं योग्य नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता शेतकऱ्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य देखील आहे. जर सरकारनं म्हणजे हंगामाच्या आधीच सांगितलं असतं की या काळामध्ये जे काही नुकसान होईल किंवा सरकारी मदतीसाठी यंदा agristack बंधनकारक असेल तेव्हा शेतकऱ्यांनी agristack नंबर काढले असते, असं देखील अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं. आता ॲग्रीस्टॅकला शेतकऱ्यांचा विरोध नाही आहे, परंतु ॲग्रीस्टॅकची जी काही प्रणाली आहे किंवा ॲग्रीस्टॅकची नोंदणी करण्यासाठी अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. त्यामध्ये मोबाईल नंबर आधारशी लिंक होणं असेल किंवा वेगवेगळ्या गटांमध्ये जर शेती असेल किंवा वेगळ्या तालुक्यामध्ये वेगवेगळी शेती असेल, वेगळ्या जिल्ह्यामध्ये शेती असेल तर ती शेती लिंक करण्यामध्ये अडचणी येत असल्याचं काही महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी देखील सांगितलं आहे. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकची नोंदणी रखडलेली होती. आता सरकारनं शंभर टक्के ॲग्रीस्टॅकची नोंदणी झाली नसताना देखील अतिवृष्टीची मदत ही ॲग्रीस्टॅकची जोडलेली आहे. म्हणजे ॲग्रीस्टॅकच्या नोंदीनुसार सरकार सप्टेंबर महिन्यातली अतिवृष्टीची मदत देणार हे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आहे. आता जर राज्यातल्या शंभर टक्के शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकची नोंदणी पूर्ण झालीच नाही तर सरकार असा निर्णय कसा घेऊ शकतं असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. या कालावधीमध्ये म्हणजे आत्ताच्या परिस्थितीमध्ये अनेक गावांमधून शेतकऱ्यांना बाहेर पडणं देखील मुश्किल आहे. ज्या गावामध्ये विजेचा देखील पत्ता नाही त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकच्या नोंदणी नेमक्या कशा करायच्या, शेतकऱ्यांनी आपल्या शेताकडे बघायचं, आपले पिकं वाचवायचा प्रयत्न करायचा की ॲग्रीस्टॅकच्या नोंदणी नव्यानं करायच्या, असा प्रश्न देखील अनेक शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. जसं सुरुवातीला सांगितलं की ॲग्रीस्टॅकला कुठल्याही शेतकऱ्याचा किंवा कुणाचा विरोध नाही आहे. agristack शेतकरी करून घेत आहेत, परंतु ज्या काही अडचणींमुळे agristack ज्या शेतकरी करू शकले नाही त्या शेतकऱ्यांचा प्रश्न आता इथं उपस्थित होत आहे. त्यामुळे सरकारनं हे सरसकट नुकसान होतंय हे मान्य केलेलं आहे. मग नेमकं agristack बंधनकारक का करताय असा प्रश्न उपस्थित होतोय. शेतकऱ्यांना सरसकट जर मदत केली तरच शेतकऱ्यांपर्यंत ही मदत पोहोचणार आहे. त्यातल्या त्यात शेतकऱ्यांनी हे देखील मागणी केली आहे की ॲग्रीस्टॅकच्या नोंदीनुसार जर सरकार बंधनकारक करत असेल तर जवळपास तीस टक्क्यांच्या दरम्यान शेतकरी वंचित राहू शकतात. त्यामुळे सरकारनं ही जी काही अट घातली ती रद्द करावी. सरकारनं जी काही मदत जाहीर केली ते देखील कमीच आहे. अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं की साडेआठ हजार रुपयांमध्ये नेमकं काय होणार आहे. आमच्या शेतामध्ये जे काही पिकांचं नुकसान झालं आहे ते नुकसान हे लाखांच्या घरामध्ये आहे आणि सरकार केवळ साडेआठ हजार रुपये मदत देत आहे. मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, परंतु मुख्यमंत्र्यांनी योग्य वेळ येईल तेव्हा कर्जमाफी देऊ असं सांगून आतापर्यंत वेळ मारून नेली होती. आता आमच्या शेत शिवारामध्ये पिकं शिल्लक नाही आहेत, आमची घरदारं वाहून गेलेली आहेत, बँका भरणं सोडा, परंतु या पुढच्या काळामध्ये आमचं जगणं देखील मुश्किल होणार आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी हीच योग्य वेळ समजावी आणि कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी देखील आता अनेक शेतकऱ्यांनी केली आहे. मुख्यमंत्री एकीकडे सांगतात की राज्यातल्या जवळपास साठ लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं आहे, त्यातल्या त्या सप्टेंबरमधील नुकसान हे खूप मोठं आहे. सप्टेंबरमध्ये पिकं वाढीच्या काळामध्ये असतात, अनेक पिकं पक्वतेच्या टप्प्यामध्ये असतात, काही ठिकाणी काढणी देखील सुरू झालेली असते आणि नेमकं याच टप्प्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या हिताचा काहीतरी निर्णय घ्यावा, हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी आणि तातडीनं कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी शेतकरी करतायत. तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या या मागणीनुसार निर्णय घेतील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.